आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या वतीने मंजूर झालेल्या दोन हजार लाभार्थ्यांना मंजूर आदेशपत्राचे वाटप कार्यक्रम खासदार धैर्यशील दादा माने यांच्या शुभहस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार कार्यालय हातकणंगले येथे संपन्न झाला. यावेळी समितीचे अध्यक्ष जाकीर हुसेन भालदार यांनी स्वागत प्रास्ताविक केले. तहसीलदार सुशील बेल्लेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष संभाजी पवार, यासीन मुजावर, रमेश घोरपडे, शकील जमादार यांच्यासह समितीचे सदस्य सर्वश्री संजय देसाई, दौलत पाटील, संदेश भोसले, अमोल गावडे, बाळासाहेब गायकवाड, सौ कविता सूर्यवंशी, सुदाम इंगवले, तानाजी ढाले. आभार नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांनी मानले.
निश्चितपणे आपल्याला सुद्धा आत्मविश्वास असतो की शासन आपल्याकडे बघतंय, कुठल्याही परिस्थितीमध्ये शासन तुम्हाला याच्यावर करणार नाही. आणि दोन हजार रुपयाची मागणी आता अध्यक्षांनी या ठिकाणी आमच्यापाशी केली. महिलांचे एकवीसशे करायचे लाडक्या बहिणीचे, त्याची आता दोन हजाराची तुमची मागणी आहे. समन्वय घालून लाभार्थ्यांना जास्तीत जास्त प्रमाणात सक्षम करत असताना निश्चितच मागच्या वेळी सुद्धा या शासनानं वाढवायचा जर संजय गांधी निराधारचा जर कुणी निर्णय घेतला असेल तर तो निधी वाढवायचा निर्णय ह्याच महायुतीच्या शासनानं त्या ठिकाणी घेतला आणि लाभार्थ्यांना अधिक निधी या ठिकाणी त्यांना देण्याची भूमिका आणि सक्षम करण्याची भूमिका. आणि हजार रुपये होते ना, आणि हजार नंतर आता पंधराशे वर गेले, आता गाडी दोन.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.